श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू ठेवलेला संयम मी पाहत आहे. तुझ्यासाठी आशीर्वाद आले आहेत. तुझ्या मनातील त्या सर्व नकारात्मक गोष्टी मी काढून टाकत आहे. पुढील काही दिवसांमध्ये तुमच्यासाठी आशीर्वाद वाढीव स्वरूपात तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तेव्हा तयार व्हा, सज्ज व्हा आणि तुमच्या आशीर्वादांसाठी तुम्ही त्या ठिकाणी पोहोचवल्या जाणार आहात जिथे तुम्हाला काही गोष्टी अंधकारात वाटत आहेत, पण मी तुम्हाला प्रकाश देऊन तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. काही रहस्यमयी गोष्टी तुमच्या आजूबाजूला घडत असतील ज्यावर तुमचा विश्वास देखील बसत नसेल, पण दैवी कृपा, दैवी दृष्टी ते तुम्हाला दाखवत आहे, कारण ते सर्व काही तुमच्या हितास्तव घडत आहे, जे पुन्हा पुन्हा तुमच्या अवतीभोवती घडत आहे. डोळे बंद करा आणि ते येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार व्हा. मला तुम्ही फक्त मूर्तीत शोधू नका, तर मी सर्वत्र आहे, कारण मी तुमचा ईश्वर, परमात्मा आणि परमेश्वर आहे. जो कोणी माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही अंधाराच्या मार्गाने जात नाही, तर त्यासाठी माझा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होतो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या मनावर खोल परिणाम करणारा असेल तर या क्षणापासून तुमच्या आयुष्यात काहीतरी सुखद परिवर्तन, आनंदाच्या घटना घडायला सुरुवात होतील. तुमचे मार्गदर्शन करण्यासाठी दैवी कृपेने तुम्ही या शुभमुहूर्तावर हा संदेश ऐकत आहात. तुमच्या प्रत्येक कामाला मार्गी लावण्यासाठी देवाने आशीर्वादी रूपी संदेश तुमच्यासाठी योजिला आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुम्ही हा संपूर्ण शक्यतेने ऐकावा, कारण तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही गोष्टी अशक्य वाटत आहेत त्या शक्य करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हा एक योगायोग नाही, तर देवाची लीला आहे. हा तुम्ही संपूर्णपणे ऐकून घ्यावा आणि शेवटपर्यंत ऐकावा अशी देवाची इच्छा आहे. जर तुम्ही देवाची इच्छा पूर्ण कराल तर देव तुमची इच्छा पूर्ण करेल. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतात. देव तुमच्यावर अनंत आशीर्वादांचा वर्षाव करतात आणि अद्भुत असे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात. तुम्हीही असे अनुभव घेतले आहेत की ज्या क्षणाला तुम्ही काही कठीण मार्गावरून चालत होता आणि देवाची प्रार्थना करत होता तेव्हा अलगद देवाने, स्वामींनी तुम्हाला मदत केली आहे. तुमच्या त्या कठीण काळात तुम्हाला सहाय्य दिले आहे. तर आत्ताच होय, मी ती शक्ती अनुभवली आहे. मी स्वामींची आशीर्वाद, स्वामींचे चैतन्यमय आशीर्वाद स्वीकार केले आहे आणि माझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडले आहेत असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीला कोटी कोटी धन्यवाद द्या, कारण त्या क्षणाला जेव्हा तुमची मदत करायला कुणीही नव्हतं तेव्हा स्वामी स्वतः कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमची मदत येऊन करून गेले आहेत आणि तुम्हाला ते यश, आनंद प्राप्त झाले आहेत. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर होय, मी देवाची मदत स्वीकारली आहे असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास कुणीही तुला हरवू शकणार नाही, कुणीही तुझ्या वाट्याला जाऊ शकणार नाही. जे कोणी आज नकारात्मकतेने भरलेले आहेत किंवा तुझ्यासाठी नकारात्मकता पाठवू पाहतात किंवा तुला खूप काही नकारात्मक ऊर्जेत ठेवू पाहतात, ते सर्व काही हार मानतील. तुझ्यासाठी अशक्य काही उरणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी जीवनरूपी संदेश म्हणून या संदेशाच्या रूपात येत आहे. तेच आशीर्वाद घडतील. तुम्ही त्यांना स्वीकार करावे, आनंदी असावे. तुमच्या कार्यातले अडथळे आता मी संपुष्टात आणत आहेत. जे कोणी बाळ माझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्या सर्व काही स्थिती परिवर्तित होतील आणि त्यांच्या जीवनात सुखद वेळ, आनंदाचे क्षणही येतील. देव म्हणतात, कुणी तुझ्यासोबत चांगले वागले नसेल किंवा तुला ज्याप्रमाणे हवे त्याप्रमाणे मान सन्मानित केलेही नसेल, पण कदाचित तू हे विसरू नकोस की तू माझं प्रिय बाळ आहेस. लोकांना तुझ्यासोबत कसेही वागू दे, पण तुझा आपला धीर संयम सोडू नकोस आणि तुझी जी चांगली वागणूक आहे किंवा तू ज्याप्रमाणे लोकांना पाहतोस, त्यांच्याशी चांगला वागतोस, ते तुझे चांगुलपण कधीही सोडू नकोस. बाळा, धैर्य ठेव, कारण त्यांना आता त्या सर्व गोष्टींची किंमत कळणार आहे जे तुझ्यासोबत आजपर्यंत चांगले वागलेले नाहीत किंवा त्यांनी तुला खूप काही खालीपणाने वागणूक दिलेली आहे. बाळा, माझी मदत तुला योग्य वेळेवर प्राप्त होईल आणि ती अशा ठिकाणी प्राप्त होईल जेव्हा सर्वाधिक तुला माझ्या आशीर्वादांची आवश्यकता असेल.
कधीही त्या आशीर्वादांना नाकारू नकोस. माझे आशीर्वाद निरंतर तेव्हाच तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात जेव्हा तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जाते. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तू जर ती स्वीकार करत असशील तर आत्ताच होय म्हण. कधीकधी लोक तुम्हाला खूप काही दुर्बल समजतात किंवा तुम्हाला उच्च मानत नाही किंवा तुम्हाला अपमानकारक काही शब्द वापरतात, तेव्हा देखील शांत राहा. कारण ही योजना आहे त्या नकारात्मकतेची जी निरंतर सर्वत्र फिरत असते, जी प्रत्येकाला आपल्या वेढात, आपल्या मायेत गुरफटून घेण्यासाठी तयार असते. बाळा, या वेळेची तुमची दिवाळी अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने पार पडली आहे. त्याचप्रमाणे आता तुम्ही जे कार्य हाती घेतले आहे त्यात तुम्हाला आर्थिक नफा, आनंद आणि उत्साह हवा आहे. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना वारंवार करत आहात. आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही जे काही मनोभावे प्रार्थना करता, कार्य करता, त्यातूनच तुमचे यश ठरवले जाते. आता ही वेळ गेलेली नाही, कारण दैवी आशीर्वाद तुमच्या अवतीभोवती आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करत नसून देवाचे बाळ म्हणून प्राप्त करता तेव्हा तुमच्यासाठी उच्च कोटीचे आशीर्वाद येऊ लागतात. वेळोवेळी मी तुमच्या जीवनाला विविध प्रकारे आकार देतो आणि त्या आकारातून तुम्ही तयार होत जाता. आताही तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही अधिक मन लावावे, आपले कार्य ओळखून ते पूर्ण करावे, कारण ज्या कर्मातून, ज्या कार्यातून तुम्ही पुढे जाणार आहात ते तुम्हाला आनंददायक असेल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्हाला असे वाटते की काही गोष्टी बिघडल्या आहेत, काही गोष्टी आज मनाजोग्या नाहीत, तर त्या सर्व काही माझ्यावर सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा. कारण ज्या काही गोष्टी बिघडल्या आहेत किंवा त्यांची दुरुस्ती मी करणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर आहेत. तुम्हाला असे वाटते की तुमच्या आयुष्यातले काही निर्णय, काही गोष्टी तुम्हाला अगदी आजपर्यंत लक्षात आलेल्या नाहीत की त्या का घडल्या, का बरं घडल्या आणि अनेक विचार तुम्ही करू लागता. तुम्ही कधीकधी त्या नकारात्मकतेने वेढले जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला जागृत करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आलो आहे. बाळा, स्वतःला हरलेल्या परिस्थितीत टाकू नका आणि स्वतःला एकटे मानू नका. तुझा वेळ काळ लवकरच आता बदलणार आहे. तुमच्या परिस्थितीत ते सर्व काही परिवर्तन घडताना तुम्ही लवकरच अनुभव करणार आहात. माझी मदत योग्य वेळेवर तुम्हाला दिल्या जाईल आणि तुमचे सुखद अनुभव तुम्ही प्राप्त कराल. कुणी लोक तुमचा विरोध कितीही करोत, पण देव तुमच्यासोबत आहे. तुम्ही ज्याही परिस्थितीतून जात आहात ती परिस्थितीही बदलण्यासाठी तुम्ही केलेली प्रार्थना मी ऐकली आहे.
मी आज विनोद करत नाही, तर तुम्हाला आशीर्वादित करतो की तुम्ही जे काही ऐकत आहात ते सर्व काही सत्यात उतरणार आहे. बाळा, कान उघडे ठेवून ऐक. मला तुझी मदत करायची आहे आणि ती योग्य वेळेवर तुला मिळणार आहे. बाळा, जे तू मानत आहेस ते काही सत्य घडणार आहे. बाळा, अचूक गोष्टींचे निर्णय करणे हे तुमच्या हाती आहे. काही परिवर्तन घडणेही तुमच्या हाती आहे. दुर्लक्ष करू नका, काळजीपूर्वक निर्णय घ्या, कारण कधीकधी निर्णयांमधून तुमचे संपूर्ण भविष्य घडते. तेव्हा तुम्हाला आता सर्वच गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. कुणीतरी तुमची मदत करणार आहे. जी मदत येणार आहे ती स्वीकार करा, कारण ती परमेश्वराकडून मिळालेली मदत आहे. ती थेट स्वर्गातून तुमच्याकडे पाठवली जात आहे. कधीकधी बदला घेणे किंवा मनातील काही असे विचार असतात ज्यामुळे तुम्ही खूप विचार करू लागता. पण मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक गोष्ट काही अशा गोष्टी असतात की ज्यामुळे त्या सफलही होतात किंवा कधीकधी तुम्हाला होताना दिसत देखील नाहीत, पण ते परिवर्तन घडत असतं. तुम्ही कुणाचा राग केला किंवा नाही केला तरी ते परिवर्तन घडणार आहे आणि अशक्य गोष्टी शक्य होणार आहेत. विश्वास ठेवा की तुम्ही कुणाचाही राग करू नये, द्वेष करू नये आणि त्या ऊर्जेत जाऊ नये, कारण नकारात्मकता ऊर्जा नेहमी तुमच्या अवतीभोवती असते आणि ती तुम्हाला त्याच्या विळख्यात घेण्यासाठी तयार असते. आणि तुम्ही जर नकारात्मक विचार केले किंवा नकारात्मक बोलत राहिला तर ती तुम्हाला त्यांच्या जवळ घेते. त्याचप्रमाणे सकारात्मकताही तुमच्या जवळच असते. जर तुम्ही सकारात्मक विचार केले तर तुम्ही सकारात्मकतेला स्वीकार कराल. तुम्हाला अद्भुत आनंद येईल आणि तुम्ही तुमच्या विचारांना स्पष्टता देऊ शकाल. जे निर्णय हवे आहेत तेच घेऊ शकाल. देव म्हणतात, माझी मदत योग्य वेळेवर जेव्हा पोहोचते तेव्हा तुमचे तुटलेले हृदय पुन्हा दुरुस्त होते. तुम्हाला मिळणारा आनंद पुन्हा वाढू लागतो. काही काळ जाऊ द्या आणि मग बघा तुम्ही काय प्राप्त कराल. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुझ्यासाठी काही प्रश्नाचे उत्तर येते तेव्हा ते उत्तर स्वीकार कर, कारण ते तुझ्यासाठीच असते. बाळा, मला तुझी काळजी आहे आणि प्रत्येक त्रासातून मी तुला बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवत आहे. देवाचे योग्य मार्गदर्शन तुमच्यासाठीच आहे. जेव्हा हा स्वामी संदेश तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहाल आणि राहू शकाल, कारण देव तुमची मदत करत आहेत. देवाला तुमची मदत करायची आहे, कारण तुम्ही एक दिव्य पवित्र आत्मा आहात आणि तुम्ही मनासारखे नाही तर देवाच्या आशीर्वादाप्रमाणे घडू इच्छिता. म्हणूनच आजचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचविण्यात आला आहे. संयम ठेवा, कंटाळा करू नका. देव जे काही तुम्हाला देत आहेत ते आनंदाने स्वीकार करा. तुझ्या प्रश्नाचे उत्तरही या संदेशातून मी तुला दिलेले आहे. काहीच मनासारखे घडत नाही असे म्हणू नको, तर आता खूप काही तुझ्या मनासारखे घडणार आहे.
जेव्हा तुझा विश्वास बसेल तेव्हा होय म्हण आणि स्वीकार कर. येणारे आशीर्वाद तुमच्या जीवनाला नवीन वळण देणारे आहे. तुम्ही तुमच्या जीवनात सर्वोच्च मार्ग, आनंद प्राप्त करणार आहात. लक्ष्मीपूजनानंतर तुमच्या आयुष्यात ते खूप काही परिवर्तन घडणार आहे ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे, कारण तुमची प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. शांत राहा, देवाच्या आशीर्वादांचा अनुभव घ्या, अनुभव करा आणि या क्षणाला ते सर्व काही आशीर्वाद मी स्वीकार करतो, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही समस्यांना संपव, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.